प्रकाशअण्णा 2018 पर्यंत धनगरांचे नेते होते, पण 2018 साली ज्यावेळेला गायकवाड आयोग स्वीकारला गेला, त्यावेळेला प्रकाश अण्णांनी ओबीसींना एकत्र करून प्रकाश अण्णा ओबीसींचे नेते झाले. आणि ह्या प्रकाश अण्णांचा प्रवास आम्ही बघत आहोत. त्यांच्यासाठी केलेले एक गीत या ठिकाणी आम्ही सादर करत आहोत. प्रकाशआण्णा शेंडगे हे कसे ओबीसींचे तारणहार आहेत, गाण्यातून ऐकूया.
प्रकाश अण्णा शेंडगे आहे नेता बेदरकार. प्रकाश अण्णा शेंडगे आहे नेता बेदरकार. ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार. प्रकाश अण्णा शेंडगे आहे नेता बेदरकार. हे प्रकाश अण्णा शेंडगे आहे नेता बेदरकार. ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार.
या सांगली जिल्ह्यातल्या ओबीसींना मला प्रश्न विचारायचा आहे. या लोकसभा सांगलीमधून प्रकाशआण्णा शेंडगे स्वतः उमेदवार होते. प्रकाशआण्णा शेंडगेंना ओबीसीनी का मतदान केलं नाही? जो ओबीसी आरक्षणासाठी रस्त्यावर उभा राहतोय, जो ओबीसी साठी लढतोय, त्याला ओबीसी मतदान करत नाहीत. ही खऱ्या अर्थानं खंत आहे. हे सगळ्यात मोठं दुःख आहे की ओबीसी ओबीसी नेत्यांना मतदान करत नाही. आणि म्हणून ऐका, आपला शिलेदार कोण आहे?
प्रकाश अण्णा शेंडगे आहे नेता बेदरकार. हे प्रकाश अण्णा शेंडगे आहे नेता बेदरकार. ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार. जवा ओबीसी वर घातले घाले, तवा प्रकाश अण्णा शेंडगे आले. जवा ओबीसी वर घातले घाले, तवा प्रकाश अण्णा शेंडगे आले. भल्या भल्यानं टोले, भल्या भल्यानं दिले टोले, भल्या भल्यानं दिले टोले, भल्या भल्यानं दिले टोले.
सारे ओबीसी गोळा केले, भल्या
भल्यानं दिले टोले, सारे ओबीसी गोळा केले, भल्या भल्यानं दिले टोले.
ओबीसीचा कैवारी झेले छातीवरती वार.
ओबीसीचा तो कैवारी झेले छातीवरती वार.
ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार. छातीचा करून कोट, बहुजनांची बांधली मोट. कधी बोलणार नाही खोट, नाभिकांचा उठला योट. कधी बोलणार नाही खोट, नाभिकांचा योट. आरक्षणाचा लढाऊ नेताजीनांचा आधार. हे! आरक्षणाचा लढाऊ नेताजीनांचा आधार. ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार. लढे सर्वात पुढे आधी,
लढे सर्व पुढे आधी,
मागे ना सरणार कधी,
मागे न सरणार कधी.
कुणी लागला जर का नादी त्याची उलटून टाकली गादी. कुणी लागला जर का नादी त्याची उलटून टाकली गादी. हे शब्दांना शिधार घाबरत या सरकार. हे शब्दांना शिधार घाबरत या सरकार. ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार. प्रकाशआण्णा शेंडगे आहे नेता बेदरकार. प्रकाशआण्णा शेंडगे आहे नेता बेदरकार. ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार.